नमस्कार, मी Pratiksha, news Marathi twenty four by seven मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर एक नजर टाकूया आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. महानगरपालिकेमध्ये क्लब टेंडर रद्द करावा या मागणीसाठी ठाकरे गटाकडून ठिय्या आंदोलन करण्यात आलंय. तर अकोला महानगरपालिकेमध्ये क्लब टेंडर रद्द करावा या मागणीसाठी उद्धव ठाकरे गटाच्या शिवसेनेने महानगरपालिकेच्या परिसरात ठिय्या आंदोलन केलंय. अकोला महानगरपालिकेमध्ये चाळीस कोटीचा कॉन्ट्रॅक्ट एकाच ठेकेदाराला देण्यात येत आहे. त्यामुळे लहान लहान ठेकेदारांवर उपासमारीची वेळ येणार आहे. त्यामुळे महानगरपालिकेत भ्रष्टाचार बंद करा आणि क्लब टेंडर कशासाठी या मागणीला घेऊन शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी ठिय्या आंदोलन सुरू केले.
टेंडर कशासाठी? रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, क्लब टेंडर कशासाठी? रद्द करा, रद्द करा, क्लब टेंडर कशासाठी? रद्द करा, रद्द करा, क्लब टेंडर कशासाठी? रद्द करा, रद्द करा.
हे आंदोलन केल्यानंतर काय मागणी आहे?
आज अकोला शहराच्या वतीने महानगरपालिका प्रिमायसेसमध्ये आमचं एक ठिय्या आंदोलन चालू आहे, कारण की या देशाचे पंतप्रधान यांचा एक स्लोगन आहे की सबका साथ सबका विकास, परंतु अकोला जिल्ह्यामध्ये किंवा अकोला महानगरपालिकेमध्ये जे सत्ताधारी आहेत भाजपवाले, पालकमंत्री त्यांचा आहे, आमदार त्यांचा आहे, या महानगरपालिकेमध्ये प्रशासक आहेत आणि इथे नवीनच कारभार चालू आहे की सबका साथ आणि स्वतःचा विकास हा का कारभार चालू आहे. या महानगरपालिका हद्दीमध्ये विकास कामासाठी डीपीडीसी अंतर्गत नगरोत्थान, दलित दलिवस्ती ही निधी या इथे महानगरपालिकेत आलेली आहे. ते कमीत कमी चाळीस कोटीचं काम आहे आणि त्यामध्ये भ्रष्टाचार करण्यासाठी यांनी फक्त पूर्ण टेंडर जे आहे ते क्लब करून फक्त एकच ठेकेदाराला द्यायचं आहे त्यांना काम. मी आयुक्त साहेबांना विचारलं, कारण की काही अधिकारी आहेत त्यांच्यासोबत माझी चर्चा झाली, अधिकाऱ्यांची बी इच्छा नाही आहे की हे क्लब टेंडर झाला पाहिजे, कारण की त्यांचं म्हणणं आहे की आपल्या इथे कमीत कमी दोनशे बारा ठेकेदार आहेत ज्यांचं रजिस्ट्रेशन आहे आणि हे क्लब टेंडर झाल्यानंतर मग हे दोनशे बारा ठेकेदार आहेत यांना काम भेटणार नाही आहे. तर त्या फक्त यामध्ये भ्रष्टाचार झाला पाहिजे, कमिशन भेटला पाहिजे, त्यामुळे त्यांनी पूर्ण टेंडर क्लब केलेला आहे आणि त्यामध्ये अट टाकलेला आहे की ज्याच्याकडे जे प्लांट आहे तोच हा काम घेऊ शकते. याचा अर्थ ज्या जे लहान लहान ठेकेदार यांना काम भेटणार नाही. तर आमचं असं म्हणणं आहे आयुक्त साहेबाले, आयुक्त साहेबांची इच्छा नाही आहे क्लब टेंडर करायची, त्यांच्यावर इतकं प्रेशर आहे वरतून, पालकमंत्र्यांचं असो किंवा सत्ताधाऱ्यांचं असो, इतकं प्रेशर आहे. कारण की मी त्यांच्यासोबत बोललो, त्यांच्या बोलण्यावर आम्हाला आम्हाला वाटलं की ते या फेवरमध्ये क्लब टेंडर फेवरमध्ये नाही आहेत, याच्यामुळे जे ठेकेदार आहेत ते उपार त्यांच्या उपार उपास उपासपोटी होणार होण्याचं काम आहे. त्यासाठी आमचं हे आंदोलन चालू आहे. आमची विनंती आहे आयुक्त साहेबाले की तुम्ही क्लब टेंडर करू नका. कदाचित तुम्ही क्लब टेंडर केलं असणार ते करू नका. ते ज्याप्रमाणे प्रत्येक वार्डामध्ये प्रभागामध्ये जे टेंडर काढता तुम्ही तसं काढा, अन्यथा जे तुम्ही अट टाकलेलं आहे ते अट टाकल्यामुळे हे जे लहान लहान ठेकेदार आहेत, जे नवीन नवीन इंजिनियर आहेत, जे सुभामध्ये त्यांना काम भेटते, मग त्यांना काम भेटणार कसं काय, ते रोजगार त्यांना भेटणार कसा काय, ते बेरोजगार बेरोजगार झाले आहे. त्यांच्यामुळे आज आमची आमचा इथे ठिय्या आंदोलन चालू आहे. आमची विनंती आहे आयुक्त साहेबाले, कृपा करून या असा अन्याय करू नका, कोण कोणाच्या दबा दबावाला बळी पाडू नका. तुम्ही चांगले माणसं आहे, तुम्ही चांगले आयुक्त आहात. आमची विनंती आहे की तुम्ही आम्हाला न्याय द्या, ठेकेदारांना न्याय द्या, ही आमची विनंती आहे.